शेतकरी कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी, कांद्याचे भाव आणखीन वाढणार का, त्या संदर्भातील महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची बातमी आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि अफगाणिस्तानचा कांदा राज्यात विधानसभा निवडणुकीत रडवणार का, रडन रडवणार का, त्या संदर्भातील महत्त्वाची बातमी संपूर्णपणे अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तरी महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करायला विसरू नका. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करतो आहे. स्क्रीनवर बघतच आहात, कांद्याचे भाव आणखीन वाढणार. भारतीय बाजारात कांद्याचे भाव जागतिक बाजारा बाजारातील भावापेक्षा जास्त असल्याने कांदा निर्यात करायला फारसा वाव नसल्याने सरकारच्या निर्यातबंदीचा तसा फार फायदा झाला नाही. मागणी आणि पुरवठ्यात अंतर वाढत गेल्याने भारतीय बाजारात कांद्याचे भाव वाढले. किरकोळ बाजारात कांदा सत्तर ते ऐंशी रुपये किलो दराने विकला जात आहे. आणखीन भाववाढीची शक्यता आहे. ग्राहक हित जपायचे किंवा उत्पन्नाचे उत्पादकांचे यात सरकारचे नेहमी कोंडी होत आहे. शेतकऱ्यांना दोन पैसे जास्त मिळायला लागले की सरकारला ग्राहकांची चिंता वाटते आणि शेतमालाचे भाव पाडण्यास सुरुवात होते. शेतमालाचे भाव कोसळले तर किंमत स्थैर्य निधीतून थोडी रक्कम खर्च करून सरकार शेतमाल खरेदी करते. अर्थात या वरवरचा मा मलमपट्टी असून त्यामुळे धड ना शेतकरी खुश होतो ना ग्राहक. कांद्याचे भाव वाढायला लागल्यामुळे सरकारने राखीव साठ्यातील कांदा पस्तीस रुपये किलो दराने विकायला सुरुवात केली. त्यामुळे वाढत्या किंमतवाढीला आळा बसेल अशी सरकारची अपेक्षा होती, परंतु तसे झाले नाही. त्यामुळे हतबल झालेल्या सरकारने व्यापाऱ्यांना शेजारच्या अफगाणिस्तानमधून कांदा आयातीला परवानगी दिली. पाकिस्तान सीमेवर लागून असलेली पूर्वोत्तर अफगाणिस्तानमधील या राज्यात व्यापारी प्रचंड खुश आहे. धन्यवाद. लाईक जय महाराष्ट्र. आणि या ठिकाणी अफगाणिस्तानचा कांदा दाखल झाल्यामुळे शेतकरी हवालदिल झालेला आहे आणि यामुळे या ठिकाणी कांद्याच्या भावात जी काही सद्यस्थिती आहे ती तुम्हाला माहितीच आहे. धन्यवाद मित्रांनो, माझा व्हिडिओ शूट पण बद्दल भेटू माहितीपूर्ण कांदा बाजाराचे अपडेट्स होतोपर्यंत इथेच थांबतो आहे. जय महाराष्ट्र. धन्यवाद.